परान्न म्हणजे काय? दुसऱ्याच्या घरचं खाल्ल्याने सेवेवर काही परिणाम होतो का याबद्दल बघू. संकल्पयुक्त पारायण करता तेव्हा दुसऱ्याच्या घरचं खाऊ नये. तुम्ही दुसऱ्यांच्या घरचं खाल्लं तर त्याचा कुठेतरी वाईट परिणाम होत असतो. आपण सेवा करतो तेव्हा मामा, मावशी, काकू, आजी, आत्या, बहीण कोणाच्याच घरचं खाऊ नये. माहेरचं पण अन्न खाऊ नये, कारण त्यांच्या घरचं अन्न खाल्लं तर त्यांचे सर्व दोष आपल्याला लागतात. म्हणून सेवा करतो, पारायण करतो तेव्हा सात्विक अन्न खावं. सर्व सेवा आपण करत असतो. आपण जर त्यांच्या घरचं अन्न खाल्लं तर सर्व नकारात्मकता आपल्यापर्यंत येते, सेवेची सात्विकता कमी होते. वडापाव, समोसा यासारखे पदार्थ खाऊ नये, घरात करून खावं. आपल्याला घरातलंच अन्न खायचं आहे. बाहेरचं खाल्लं तर सेवेचा प्रभाव कमी होतो. सेवा करताना मांसाहार ज्यांच्या घरात होतो त्यांच्या घरचं खरंच खाऊ नये, पण घरच्या मंडळींना मांसाहार करायचा असेल तर त्यांना करून द्या, खाऊ द्या, तुम्ही मात्र खाऊ नका. सेवा करणं म्हणजे आपली खूप मोठी परीक्षा असते, म्हणून स्वतःचा स्वतःच्या मनावर ताबा असणं खूप महत्त्वाचं.